राहिले तर
टर्कीचं.
टर्कीच आहे का?
हम्म.
कमर राहिले तर
जुने अंडे. हो बाबा, एक मेलं ना.
अरे अरे अरे.
टर्कीचं पिल्लू, टर्कीचं होतं. कस काय झालं काय माहिती. हट.
आणि हा बा ते कॅसेट आली.
हे काय बघा ना मध्येच.
कोण हे जाळ आहे ही घेणार आहे भाऊ.
हे काय?
इकडे पडून
अगं ही पाया पसली मिरची.
कुठं चालली?
ती तिकडून आली आणि इकडं आली.
वर कुठं चालली? वर काय बी दिसलं काय माहिती तिला. काय
कशाचं काय दिसत आहे ते? डुक्कर दिलं हाणून ते.
इनी वय मग
नाही नाही, पण ते तिकडे गेले. अरे डुक्कर मा पुढं पळत आणि माग उभा राहत ना असं.
हा जे वाकडं बघत असत, वाकडं बघत ते.
कुत्रे लगेच असो का का कुत्रे लगेच उभं राहिले बरोबर पळाले माग.
<laughs>
पडली म्हणजे पैसे आलते.
इतके पुरत्यांका तिथपर्यंत आजी ते.
काय हा
हा तू काय लावते
हा हा पुढं.
वाल आणि इकडून मिरच्या का?
हा म्हणजे दोन्हीला मंडप एकच.
मंडप मिरच्याला कुठं?
अगं मग खाली लावित होते ना मी इथं.
नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे.
ते काय आहे?
वालाचं बी लावलं होतं, उगल नाही, आता परत लावायचं
वालवर जाते आणि मिरच्या खाली राहते.
ते काय पण बीट आहे का?
वाल.
त्याच्यावर बीट लिहिले.
बाबाने मग बिटाची, बाबाने बिटाची बी टाकली होती ना याच्यात, वालाच्या याच्यात.
हा आता ती नाही सापडायची तुला ती याच्यात. जाऊ दे, चटणी येईल.
धर बर इकडं पडलं पण.
ते काय आहे?
हे मिरच्या
आज काय गाड्या एवढं?
मग आज आता हे नाही का आखडी
ही मांजर आहे ना, काय शोधित काय नाही काय माहिती. काचपाना तिथं पळली.
त्यांच्या गोळ्या आहेत वर.
गोळ्या लावितात काय तुम्ही?
मग आता काय करू त्याला
ते कमून टाकता ते
फेकून द्यायचं ते.
पालक इथं कुठं लावायचं पालक?
कमून कम फेकून दिल्या ते गोळ्या कम फेकून दिल्या बाबांनी.
होय दादा, खराब आहे ते.
अरे हे नक्की तीन चार वर्षात.
नाही हो, आत्ताच्या गोळ्या आहेत त्या.
ते कुठं पडलेले आहेत माहिती का?
कुठं
हा
त्या बरणीच्या खाली.
अगं आता आणल्या आम्ही त्या, मला डोक सर्दी झाली तेव्हा.
त्या मग दुसऱ्या असत्या.
त्या दुसऱ्या येतात
पालक इथं टाकू का पाहुण?
कुठं
कुठं?
इथं दोन लाईन बुचके बुचके.
हा लाव ना,
हा
हे इथं इथं असं असं.
लाव ना, लाव, सरळ लाव. किती की देऊ?
मरणाचं आहे ते. हे बोक्षी घ्यायला नाही का काही?
हा हा
आम्ही तुम्हाला काय म्हणत होतो, मग सीट आमच्यात द्यायचं टाकून आणि द्यायचं हे करून.
पडते पडलं काम बस.
ते आपण कमून बाय माणसाच्या हाताने लावलं उगत आहेत. आता आजीच्या हाताने नाही भाऊ.
आपण काय झालं काही बाबाचं तर काही निघत नाही.
काही निघत आहे मग आता काय. बरं मी आता मिरच्या
कपाशी बरी उगली मग तुमची.
मी तेच म्हणलं ना.
हा
ए दादा, या असं बोटके तरी पाड मग.
पाड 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 पाड.
तुला दिस कळायचे नाही कुठं पडले कुठं नाही.
हा, पडते कळते. हे रांगेत घे आता.
इकडे ये. काय भाऊ, हे याच कुत्र्यांचे फटके खाल्ले होते बरं त्या दिवशी यांनी. चला इकडे तुरी उगल्या का नाही बघू तुम्ही. त्या दिवशी लावल्या होत्या, अजून काही वर आलेल्या दिसत नाही गाड्या. अजून वर आलेलं नाही दिसत. कपाशीचं बी इथं सांडलं होतं, किती उगली बाबा ही. चला आता जिथं खाडे आहेत तिथं देतो टाकून. बापरे बापरे बापरे, आजीकडून सांडला असन, इथला खुरपीत होता तवा. किती उगलंय ते. चला इथंच खाडे भेटलेत मला, तो इथंच टाकून आता खड्डा करावं लागेल याला. चला भाऊ इकडं बरं खाली आलो होतो, तुरी काय अजून नाही उगलेली दिसत भाऊ इथं. हे सगळी अशी टोकन यंत्रणा लावली होती ना, हे इथं गवत उगलंय, पण किती गवत उगलंय बाबा ही, पण तुरी नाही आहे अजून. वर यायला आहे ना थोडे दिवस लागते वाटतं तिला, अजून तीन चार दिवसांनी दिसन ती वर डायरेक्ट आपल्याला. आता ते डुक्कर हा याला भो कच चाललंय निवांत एकदम, तेव्हा कच चाललंय निवांत एकदम. अयो दोन आहेत तर डुकर. मी तिथं गेलो का ते नेमकी पळते ना भाऊ, माझ्याच अंगावर नाही धावून यावं माहिती झालं. पळिले पळिले, कुठं पळाले रे म्हणते? हा ऊसात गेले वाटतं इथून. आता जे डुकर अवघडच आहे भाऊ, एवढले मोठे डुकर, बेकार काम. चला घरी बंट्या, चल घरी चल.
चल गोल्या, आता दोन डुकर पळाले खाली, मी त्यांच्या माग हळू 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 असे आले.
तिकडं ना. हा
तिकडून गोल्या आला, मी इकडून गेले पळून.
तर तिथून पळवले का?
नाही नाही रस्त्यावरून इकडून गोल्या आला, मला जाऊस तर ते तिकडे पळाले.
हा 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 मग तीन होते ना ते, आता ते इकडं गेले.
एक काळ आहे आणि एक पांढरं पटकी.
हा मग ते तिकडे खाली गेले का आता?
खाली गेले तर कुठं त्यांच्या अड्ड्यात गेले असते. इथं काय लावती?
चव ही गवार ह्या इथं लावतो मी, धरितो दर्शक हे असं लावतो.
नको
आता हाताने येतात म्हणून लाव म्हणतोय तुला.
नको आपल्या हात नको
ही इथं लाव ना, कोणा ती कवर लावील आता.
लावीन ना ते. दाखव इकडं.
मा माझं होती ते इकडे व ये ये खाली.
नको, चल इकडे ये. बोलायला बघतो मी, इकडे तू. चल चल खाली चल. हा चल चल चला. नुसतं उड्या मारायची इकडून तिकडं.
कुठे बॅग? दादा दादा काय सगळे बोल लावतो काय? हा
हम्म
मांजर कुठे?
ही काय माझ्याकडं ती गेली आता मम्मीकडं.
इथं रांग लावतो
काय
नुसती गवारच होय ना. दिलं
मग एवढं बी कुठे ठेवायचं?
लाव लाव लाव.
दिलं दिलं. काय ही एक काय बाबा, काय चापी काय नाही तिथं. चला भाऊ, इकडे शेवगावला आलो होतो. बाबांचा चष्मा आणि थोडं कारल्याचं बी घ्यायचं होतं आपल्याला, पांढऱ्या कारल्याचं. हे उगाच आलो आज झालंय मला. हे रोड बघ कसा आहे, ते एवढा रोड पार करून आलोय आता. हे बघा, आ पाय टेकतच जावं लागत आहे. बापरे भो, एकदाच बाहेर पाऊसही येऊ राहिलाय आता.
वा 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 वा, एकदम धिंगाणा रोड आहे. काय भो, एवढं मोठं दुकानात आलो पण पांढऱ्या कारल्याचं बी भेटाना. काय रोड झालेत भो येड्यावानी, नुसते चिखल चिखल. चला बाबांचा चष्मा घेऊ, त्या दिवशी करायला टाकला देऊ आणि जाऊ घरी आता लवकर. कोणतंच काम नाही झालं भाऊ, चष्मा पण नाही आला अजून.
मग काय झालं?
नाही झाला अजून.
नाही झाला कस काय?
हा आता मला माहिती कस.
नाही नाही त्याला
आता त्याने हे बी नाही आलं, काय म्हणते त्याला, कारल्याच बी भेटा ना कुठं. आता काय करावं काय नाही. पाऊस तर मरणाचा लागतोय. गाडीची हालत बघा कशी झाली बापरे. फोन येईन म्हणते. काय म्हणलं, काय म्हणली?
तो म्हणे म्हणे.
पुडी बंद कशी करायची आता?
कायची बंद काय हालत झाली बाबा गाडीची. पहिलं पाणी मारावं लागेल याच्यावर. ट्रॉलीचा नुसतं धिंगाणाच लावलाय भाऊ पावसाने. बघ किती फुगली ती फळी परत. आधी ही फुगली होती, मग हिला नट मारला इथून, आता ही फुगली आणि इथलचा नट तोडून टाकलाय. का इथून नट डायरेक्ट तोडून टाकला, वर गेली ती. काय भयानक आहे बाबा. मी परत नट मारतो गाडी एक आता. लावली भाऊ आता अशी वर करून. काय जबरदस्त खिळा मोडलाय भाऊ इथून डायरेक्ट. या बघा ना, इथं खिळा आहे हो, खडकाने मोडला भाऊ तिने. माझ्यामध्ये इथं माराव थोडं वाळलं का इथं एक माराव, इथं एक माराव आणि इथं एक मारून द्यावं, तेव्हा ते फिट बसून राहील. अशी पडायची नाही ना मम्मी ही दोरी याच्या इकडून घाल ना, म्हणजे पडायचं नाही मग तुला बी वाळायला होईल. आता कशी अलीकडून पडणार नाही आता, इकडं वडली तरी बी, इकडं वडली तरी येणार नाही. आता चाक काढून ठेवतो कडे गंजते न ते. ओके, आता काय टेन्शन नाही, आता भिजले तरी जमन. इथं ग्रीस लागलेलंच आहे तसं, ते गंजायचं नाही, गंजलं तरी पॉलिश कलर दिलेला आहे, काय टेन्शन नाही. चला चला भाऊ, आता फक्त चारच टर्कीचे पिल्ल राहिलेत, हे तीन आणि ते आत्ता एक निघन ते, तेवढे चारच राहिलेत. आता त्या चार मधले पण दोन तिकडे द्यायचे, ज्याच्याकडे अंडे आणले होते का आपण त्याला. अरे जनावर आले काय? हे कसं हाकलं हे झालंय, त्याचे विजय हाकलून देतो इकडे जनावर. अय अरे खरंच आलं बाबा, जनावर आलंय बाबा. मोबाईल बघू राहिलेत. होय तिकडं, होय तिकडं. हे चला आता बघू, त्या दोन त्याला फोन करून बघतो मी. ते जर म्हणला मोठे करून दे, नाही तर आत्ताच दे, तर मग देऊन टाकू. आता हे निघलं का मग त्याला फोन करीन मी. आता हे पिल्लू आज उद्या निघून जाईन आता. चला बघू, चालूच असतंय. हे दोनदा मेले राव, बदकाची एक मेलं नाही मला कसं काय काय नाही. ते म्हणते बाबा जर जुने जर अंडे असले आणि ते जर ठेवले आपण तर तसे मरत असते. काय माहिती काय विषय आता. चला जाऊ द्या. गोल्या, अय गोल्या, कुठं फिरत होता रे इतका वेळ तू? हा कसा भरलाय बंटे तू पण कशी भरलेत बाबा दोघं दोघं बी. अरे ए अय सिंहा, हे लेपर्ड, काळा ब्लॅक पॅन्थर. काय म्हणले बाबा?
लांबणीचं आहे, मोठा आहे, हे झालेलं आहे आता, याचं काय नाही आहे.
हा
ते उद्या तेवढा घेतला का हे झालं तुकडं आणि पलीकडं मग.
चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. Tata बाबा,
ते काय आता आजीला केलं ना, आजी ना आजी आजीला घे करून.
त्याचं तोंड तिकडं.
tata bye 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 tata.